नमस्कार. सीमाला माहीवरती डाऊट आलेला असतो. सीमा माहीला म्हणत असते, रमा तू मला माफ करावं एवढीच माझी इच्छा आहे. तू मला माफ कर ना. माझं खरंच चुकलं रमा, प्लीज मला माफ कर. तेव्हा लगेच मोठ्यानी माही बोलते, नाही, मी तुम्हाला माफ नाही करू शकत. तेव्हा लगेच सीमा बोलते, रमा माझं चुकलं मला मान्य आहे, पण तू मला माफ करावं एवढीच माझी इच्छा आहे. त्यावेळेला माही बोलते, असं कसं मी तुम्हाला माफ करू? तुम्ही माझ्या जागी त्या त्या रमाला आणून बसवलं, या घरात तिला आणलं आणि परत तुम्ही माझी माफी मागताय. मी कशी तुम्हाला माफ करणार? माझ्या नवऱ्याच्या मनावरती तुम्ही त्या माहीचं स्थान निर्माण करायला निघाला होतात. नाही तुम्हाला मी माफ करू शकत. तेव्हा मात्र सीमाला खूपच डाऊट येतो आणि सीमा स्वतःशीच बोलते, नक्की काय चालू आहे मला तर कळतच नाही, पण जे काही चालू आहे ते खूपच भयंकर आहे. मी रमाची एवढी माफी मागते, कितीतरी वेळा तिच्याशी येऊन बोलण्याचा प्रयत्न करते, पण ती मात्र मला माफच करत नाही. नाही नाही, कुठेतरी पाणी मुरतंय, पण ते कुठे ते मला शोधून काढावं लागणार. काहीतरी गडबड आहे एवढं मात्र नक्की, कारण माझी रमा अशी नाहीच. माझी रमा एवढी बदलूच शकत नाही. तिची जर का मी माफी मागितली तर ती मला एका झटक्यात माफ करेल, कारण तिला माहिती आहे तिची ही आई कधीच चुकीचं वागणार नाही. पण ही मात्र खूपच विचित्र वागते. नक्की ही कोण हे मला शोधून काढावंच लागेल. म्हणून सीमा घराबाहेर पडलेली असते. तर इकडे माही स्वतःशीच बोलत असते, क्यूट आंटी मला माफ करा, मला असं वागावं लागतंय, पण मी जर का असं वागलीच नाही तर काय होईल माहिती आहे ना? मला अक्षयच्या आयुष्यातून कायमचं बेदखल करण्यात येईल. काही झालं तरीसुद्धा मी अक्षयसोबत राहण्यासाठी इथे आले आणि त्यासाठी मला कोणाचीही मनं दुखवावी लागली तरीसुद्धा चालेल, पण मी शांत बसणार नाही म्हणजे नाही. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, सीमा कावेरीच्या घरी आलेली असते तेव्हा कावेरीची देखभाल खरी रमा करत असते. तेव्हा ती म्हणत असते, आई तू काळजी करू नकोस, मी आहे ना, मी सगळं काही नीट करेन, तुला काळजी करायची गरजच नाही. तेव्हा मात्र लगेच मोठ्यानी कावेरी बोलते, रमा तू आहेस म्हटल्यावरती मला टेन्शन घ्यायची गरजच नाही.
तेवढ्यात मात्र तिथे सीमा आलेली असते आणि सीमा मोठ्याने हाक मारते, रमा. तेव्हा लगेच रमा तिच्याकडे बघते आणि म्हणते, तुम्ही इथे काय करताय? आणि तसंही तुम्हाला मी कितीही सांगितलं, काहीही केलं तरीसुद्धा तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवणारच नाही, कारण तुम्ही तर त्या खोटारड्या माहीचीच साथ द्याल. खरं सांगायचं तर ती तुमची माहीच आहे आणि मी खरी रमा आहे, पण कोणीही माझ्यावरती विश्वास ठेवायला तयारच नाही. मला मुळात कसं वागायचं तेच कळत नाही. सगळेजण माझ्या विरोधात फिरलेत. आता तर मला काय करावं तेच कळत नाही, पण मी शांत नाही बसणार. मी मात्र सगळ्यांना पुरून उरेन आणि काहीही झालं तरीसुद्धा मी आता गप्प बसण्यातली नाहीच. तेव्हा मात्र मोठ्यानी रमा बोलते, पुरे झालं, आता मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची, आता कितीही काही झालं तरीसुद्धा माझ्याशी वाद घालायची गरजच नाही. हा विषय इथल्या इथे थांबवा, उगाचच हा विषय वाढवू नका. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो आणि ती खूपच चिडचिड करत असते.
तेव्हा लगेच रमा बोलते, काय आहे ना आई,
मी कितीही वेळा सांगितलं की मीच खरी रमा आहे, तरीसुद्धा तुमच्या कोणाचाही विश्वास माझ्यावरती बसणारच नाही. तुमचा फक्त आणि फक्त त्या रमावरती विश्वास आहे, म्हणजेच त्या माहीवरती. नाही, तुम्ही ठेवा ना तिच्यावरती विश्वास, मला काहीच फरक पडत नाही. पण मी एकच गोष्ट सांगेन, ती म्हणजे तुम्ही जरा तरी विचार करा आणि तुम्ही काय वागताय ना ते नीट विचार करून बोला. खरं तर तुमचं वागणं मला खरंच पटत नाही, पण सहन मात्र मला करावं लागतंय. आणि आता मी काही झालं तरीसुद्धा मी शांत बसणार नाही म्हणजे नाही. आणि मला आता शांत बसायचं. त्यावेळेला लगेच सीमा कावेरीला म्हणते, कावेरी खरंच तुला असं वाटतं की ही तुझी खरी रमा आहे? त्यावेळेला लगेच कावेरी बोलते, हो हो सीमा, हीच माझी खरी रमा आहे. कारण जे काही माही वागते ना ते चुकीचं वागते. मुळात माहीचं वागणं मला पटतच नाही. माही खूपच विचित्र वागायला लागले आणि त्यासाठी मी काहीही करेन. तेव्हा लगेच माही मोठ्याने बोलते, पुरे, काय चाललंय तुमचं इथे? आणि माही तिथे आलेली असते. त्यावेळेला सीमा माहीच्या सटासट कानाखाली मारते आणि माहीला बोलते, माही किती विश्वास ठेवला होता ग तुझ्यावरती, पण एक नंबरची विश्वासघातकी निघालीस. खरं तर जरा तरी विचार करून वागायला पाहिजे होतास, पण तू मात्र अजिबात विचार केलासच नाहीस. असं का वागतेस तू? असं वागून तुला काय मिळतंय देव जाणे. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. आणि मला तुझ्याशी आता बोलायची इच्छाच राहिली नाही. तेव्हा मात्र ती खूपच चिडचिड करत असते आणि तिला खूपच राग आलेला असतो. माही मोठ्याने बोलते, म्हणजे तुम्हाला सगळं कळालंय तर? बरं झालं एकाअर्थी तुम्हाला सगळं कळालं तर. पण क्यूट अंटी, तुम्ही असं का वागताय? तुम्ही तर माझ्याशी चांगलं वागायचात ना, तरीसुद्धा तुम्ही माझ्याशी असं विचित्र का वागताय? क्यूट अंटी प्लीज विचार करा ना. तेव्हा लगेच मोठ्यानी सीमा बोलते, विचार आणि मी, मला विचार करायची गरजच नाही, कारण तुझं वागणं खूपच विचित्र झालंय माही, आणि तुझ्या वागण्याला काडी मात्रही अर्थ नाही. तेव्हा मात्र माही खूपच चिडचिड करत असते. त्याच वेळेला लगेच रमा माहीला बोलते, माही बघितलंस, मी तुला सांगितलं होतं तू कितीही प्रयत्न कर त्या घरात रमा बनून राहायचं, पण शेवटी मनाचं काय? मन तर तू स्वतःचं बदलू शकत नाहीस ना, तू तुला जसं पाहिजे तसंच राहणार. तेव्हा मात्र माही बोलते, रमा तुला काय वाटतं, क्यूट अंटीला तू तुझ्या बाजूने करून घेतलंस याचा अर्थ तू सगळं काही जिंकलंस तर नाही, तुला मी सगळं काही जिंकू देणारच नाही रमा. मुळात तुझे दिवस भरलेत रमा. त्यावेळेला रमा बोलते, माझे दिवस, माझे दिवस भरायचा प्रश्नच नाही आणि मला तर आता या संबंधी बोलायचंच नाही. माही आता एक घाव दोन तुकडे झाल्यावरतीच बोलू, नाही ना तुला दिवसा तारे दाखवले तर नावाची रमा नाही मी. तेव्हा लगेच सीमा बोलते, माही असं का वागतेस? खरंच तू खूप चांगली मुलगी होतीस आणि आता खूपच विचित्र झालेस. माही जरा विचार कर तुझ्या वागण्याचा. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर माही स्वतःहून सगळ्यांसमोर कबूल करेल का ती रमा नाही म्हणून? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.